जिजा माऊली गे तुला वंदितो मी, जिजा माऊली गे तुला वंदितो मी, जिजाऊच साक्षात वात्सल्य नामी, जिजाऊच साक्षात वात्सल्य नामी. जिजा माऊली गे तुला वंदितो मी, जिजा माऊली गे तुला वंदितो मी, जिजाऊच साक्षात वात्सल्य नामी, जिजाऊच साक्षात वात्सल्य नामी.
त्या काळामध्ये असलेली दिल्लीची मोगलशाही असेल, जंजिऱ्याचा सिद्धी असेल, हे विजापूरची आदिलशाही असेल, गोलकोंड्याची कुतुबशाही असेल आणि मुंबईकर इंग्रज आणि जे गोव्याला पोर्तुगीज होते त्यांनी त्यांच्या सत्ता त्या ठिकाणी अतिशय जोरदार होत्या. आणि त्या काळामध्ये शिवरायांनी जे स्वराज्य स्थापन केलं मावळ भागामध्ये, पुण्याच्या आसपास, त्याचा विस्तार हळूहळू होत गेला. लोकांना प्रेरित केलं, मावळ्यांना प्रेरित केलं आणि अशा प्रकारे एक चांगल्या दर्जाचं त्या ठिकाणी स्वराज्य निर्माण केलं आणि त्या स्वराज्यामध्ये सर्व लोकांना एक समानतेची वागणूक त्यांनी त्या ठिकाणी दिली. त्यांची जी मुद्रा आहे, प्रतिपचंद्रलेखे व वर्धन विष्णू विश्ववंदिता शहा सुनो मुद्रा भद्राय राजते, तर प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे हे तुमचं स्वराज्य वाढत जावं अशा प्रकारची अपेक्षा त्याच्यातून व्यक्त केलेली दिसते. खरोखरच जिजाऊ साहेबांचं कार्य अतिशय प्रेरणादायक आहे. त्यांना त्रिवार वंदन करून या ठिकाणी मी माझे दोन शब्द.
जिजा माऊली गे तुला वंदितो मी, जिजाऊच साक्षात.
शिवबासारखा असावा पुत्र, शिवबासारखा असावा पुत्र, जिजाईसारखी असावी माता, जिजाईसारखी असावी माता, तरच नांदेल न्याय आणि शांतता, न्याय आणि शांतता.
महाराष्ट्राची दिव्य ज्योती, ओवाळू त्यांची आरती, नमन माझे जिजाऊस, आज आहे त्यांची जयंती, आज आहे त्यांची जयंती. नमस्कार, माझे नाव श्रावणी हरिराम लांडगे. मी आज तुम्हाला जिजाऊ आऊसाहेब यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. जिजाऊ आऊसाहेब यांच्या आईचे नाव म्हाळसाबाई तर त्यांच्या वडिलांचे नाव लखोजी जाधव असे होते. त्यांच्या पतीचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. जिजाऊंच्या पोटी 19 फेब्रुवारी 1630 ला शिवबाचा जन्म झाला. जिजाऊंनी हिंदवी स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्ष साकारण्यासाठी शिवबांना न्याय, पराक्रम अशा अनेक गोष्टी बाळकडू शिकवून घेतल्या आणि पराक्रमाला सुरुवात केली. म्हणूनच मला म्हणावायचे वाटते की वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचेच लागते, वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचेच लागते. म्हणून तर जिजामाता तुमच्या पुढे मान माझी झुकते, म्हणून तर जिजामाता तुमच्या पुढे मान माझी झुकते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.